बाळासाहेब आंबेडकरांचे पुत्र सुजात आंबेडकरनी सरन्यायाधीश भूषण गवई आणि गवई कुटुंबियांवर विधान केलं. त्यानंतर त्यांना मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात येत आहे. त्यांच्यावर समाजातीलच अनेक घटकांकडून टीका करण्यात येत आहे. परंतु न्यायमूर्ती भूषण गवई महाराष्ट्रात ज्यावेळी वकील म्हणून कार्यरत होते किंवा त्यानंतर न्यायाधीश म्हणून कार्यरत होते, तेव्हा त्यांचा एक तरी लढा दाखवून द्या जो समाजासाठी होता. एक तरी केस ते समाजातील एखाद्या घटकासाठी लढले का? अहो, समाजातील अनेक घटकांना हेही माहीत नव्हतं की हे रासू गवईंचे पुत्र आहेत. एवढ्या मोठमोठ्या पदावर असताना, प्रसिद्धी असताना, एवढ्या मोठ्या घरातील असताना सुद्धा कधीच न्यायमूर्ती भूषण गवई समाजाच्या कुठल्या समारंभात दिसले नाही, कुठल्या चळवळीत दिसले नाही, समाजाच्या पाठीमागे उभे राहिलेले दिसले नाही. सर्वोच्च न्यायालयात एकीकडे SC उपवर्गीकरणाच्या विरोधात इतर धर्मीय न्यायाधीश उभे होते, मात्र न्यायमूर्ती भूषण गवई हे त्याच्या पाठिंब्यात सर्वात पुढे उभे होते. मग जर सुजात आंबेडकर म्हणत असतील की न्यायमूर्ती भूषण गवई बाबासाहेबांच्या विचाराने चालणारे नाहीत, तर मग यामध्ये वावगं काय, चुकीचं काय? राहिला रासू गवईंचा प्रश्न, तर इतिहास साक्ष आहे. आजही दीक्षाभूमीच्या कमिटीमध्ये ब्राह्मणवादाचं वर्चस्व आहे, त्याच्यासाठी कारणीभूत रासू गवईच आहेत. स्वतःच्या नावावर RPI Gavai गट रजिस्टर करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये गट पाळणारे सुद्धा रासू गवईच आहेत. रासू गवईंच्या अनेक शिक्षण संस्था आहेत, मात्र गवई कुटुंबियांनी सांगावं त्या संस्थेमध्ये समाजातील किती घटक आहेत, किती प्राध्यापक आहेत, त्या संस्थांमध्ये समाजातील किती युवकांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत. गवई कुटुंबियांकडे आजही अनेक पेट्रोल पंप्स, अनेक जमिनी आणि वेगवेगळ्या प्रकारची संपत्ती आहे. मग ही आली तरी नेमकी कुठून? जर मग सुजात आंबेडकर म्हणत असतील की यांनी आंबेडकरी चळवळ विकून खाल्ली, तर मग त्यामध्ये वावगं काय, त्यामध्ये नेमकं चुकीचं तरी काय? समाजातील एक घटक म्हणून समाजातील एक व्यक्ती भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदावर जाते याचा आम्हाला पूर्णपणे अभिमान आहे. मात्र मग त्या व्यक्तीने आमच्या समाजासाठी काहीच केले नाही अथवा चळवळीसाठी काही केले नाही, आंबेडकरांची विचारधारा कधी पुढे आणली नाही, त्या व्यक्तीवर राग व्यक्त करण्याचा सुद्धा आम्हाला अधिकार आहे.